आई, ते तू एक खूप मोठा असा उखाणा घेतला होता.
हा. हा.
तो उखाणा बोलून दाखव ना.
अगं, घेतला होता, पण आता येईल का मला ध्यानात आहे का? थांब जरा. बरं चल म्हणते.
हा, बोल.
हां, तर माझा उखाणा मोठा आहे, तर तुम्हाला आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आनंद घ्या ना. बाग लावली परू परी, आत झाडे तरू तरी, आंब्याने बनवली कोई, फणस आले तोडायला, टरबूज आले काढायला, अंजीर आले खायला, <clears throat> द्राक्षाचा गड काशीवनाशी लागे गोड, तुम्ही जाऊ सात बोर जांभळाना खिशात, वला नारळ कोरून घ्या, आत साखर भरून घ्या, माझ्या दारात लिंबा झाड, त्याची सावली डौलदार, त्या सावलीला राहील तर राहील, माझ्या माहेरी जाईल, माझं माहेर बेगमपुरी, मला दिलं मोठ्या घरी, डागली ती नाना परी, माझ्या घरात बोळ माळ मोहन माळ पुतळ्याची माळ, कोल्हापुरी डोरलं सराच्या मोरलं, जरीची चोळी मिरीवणी गाठ, काय सांगू संपत्तीचा थाट, माड्यावर माड्या सात माड्या, सात माड्या सात तल्प, सात तलपाल सात कुलप, सात कुलपाल सात किल्या, घेतली किली उघडली देवघराची खोली, आडभीतीला पडवीत, पडवीतीला कपाट, कपाटात मोती, स्वयंपाकाला मागवली बती, स्वयंपाकाला आचेरी, पाण्याला कुळी, धुण्याला परटीन, झाली आंघोळीची तयारी, चन्नाचा पाट बसायला नक्कीच, धोतर नेसायला हात रुमाल, तोंड पुसायला चांदीच ताट जेवायला, आधी वाढते नकुल भात, परत वाढते सवाय भात, परत वाढते केसरी भात, परत वाढते फोडणीचा भात, गंगा जमुना वाट्या सात, परत वाढते वांग्याची भाजी, कोबीची भाजी, फ्लावरची भाजी, बटाट्याची भाजी, परत वाढते तुपातला शिरा, एवढं सारा सुंदर आमटीचा फुरका मारा, आलूशाही बालूशाही चिवड्याला तिखट झालेलं आहे, एवढी बार माफ करा, नंतर जर चुकलं तर राव तुम्ही मला गुलाबाच्या फुलाने मारा, हे नाव तुम्ही पक्क लक्षात धरा.